नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारनं निर्णयाचा पाऊस पाडायला सुरुवात केली आहे. राज्यात सध्या सुरू असलेली गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार या योजना कायमस्वरूपी राबवण्यास मंत्रिमंडळ बैठकीत शुक्रवारी म्हणजे चार सप्टेंबर रोजी मान्यता देण्यात आली आहे. यासाठी दोन हजार सहाशे चार कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता देण्यात आली असून यापुढे गाळ वाहतुकीसाठी अनुदान देण्यात येणार आहे. दहा वर्ष जुन्या जलसाठ्यातील गाळ काढणीसाठी गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार आणि नाला खोलीकरण व रुंदीकरण या दोन्ही योजनांसाठी नवीन धोरणास मान्यताही देण्यात आली आहे. नव्या योजनेचं धोरण निश्चित करण्यात आलं असून याआधी गाळ काढून देण्याचं काम शासनाच्या मार्फत होत होतं, मात्र गाळ शेतकऱ्यांना वाहून न्यावा लागत होता. यापुढे प्रति घन मीटर पस्तीस रुपये पंच्याहत्तर पैसे गाळ वाहतुकीसाठी एकरी पंधरा हजार रुपयांच्या मर्यादेत आणि जास्तीत जास्त सदतीस हजार पाचशे रुपये अडीच एकरापर्यंत अनुदान देण्यास मान्यता देण्यात आली आहे. नाला खोलीकरण आणि रुंदीकरण करण्यासाठी यंत्रसामग्री आणि इंधन यासाठी प्रति घन मीटर एकतीस रुपये दर निश्चित करण्यात आला आहे. या दोन्ही योजनांसाठी पुढील पाच वर्षासाठी दोन हजार सहाशे चार कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजनेसाठी दोन हजार चार तर नाला खोलीकरण आणि रुंदीकरणासाठी सहाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. गाळमुक्त नाला खोलीकरणासाठी दोन हजार चोवीस पंचवीस साठी तीनशे, दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पाचशे एक, दोन हजार सव्वीस सत्तावीस साठी सहाशे एक, दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस साठी तीनशे एक, दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस साठी तीनशे एक कोटी रुपये अशी एकूण दोन हजार चार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ही योजना कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठी शासन आदेश सुद्धा काढण्यात आला होता, पण वित्तीय तरतुदीसाठी मंत्रिमंडळाची मान्यता घेतली नव्हती. त्यामुळे शुक्रवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत हा विषय घेतला गेला. एप्रिल दोन हजार तेवीस पासून चारशे एकोणऐंशी जलाशयातून ऐंशी लाख घनमीटर गाळ काढण्यात आला. हा गाळ सहा हजार शेतकऱ्यांच्या शेतात पसरवण्यात आला. त्यासाठी त्रेचाळीस कोटी तेवीस लाख रुपये खर्च करण्यात आल्याची माहिती बैठकीत देण्यात आली आहे. तसंच दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात एक हजार दोनशे छत्तीस जलाशयातून तीन कोटी घनमीटर गाळ काढून तो पंचवीस हजार शेतकऱ्यांच्या शेतात पसरवला आहे. त्यापोटी पन्नास कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला होता. तर ही होती आजची महत्त्वाची अपडेट. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.